159 2 अ आणि प्लॉट नंबर आहे 13. याचं जे क्षेत्र आहे ओरिजिनल ते 36 फूट बाय 120 फूट आहे. तरी पण मी जे बांधकाम किंवा जे काय कंपाऊंड घातलेलं आहे ते 28 फूट बाय 120 फुटावर घातलेलं आहे आणि मी माझ्या प्लॉटच्या एरियामधूनच 8 फूट एक्स्ट्रा पलीकडे सोडलेलं आहे, ज्यामध्ये पलीकडच्या प्लॉटधारकांनी ऑलरेडी 4 फूट अतिक्रमण करून आत शिरलेले आहेत. कारण त्यांच्या प्लॉटची जी कागदपत्र आहेत त्याच्या जर कागदपत्राचा विचार केला तर त्यांनी समाधान बाळू मोहिते यांनी 15व्या वर्षी वय वर्ष 15व्या वर्षी मुलगा असताना हा 20 रुपयाच्या स्टॅम्पवरती प्लॉट घेतला, खरेदी पावती केली, ज्यामध्ये ज्यांच्याकडे घेतला त्याचं नाव आहे आत्माराम भाऊ पाटणे. 22 महापालिकेच्या या मी ज्या दिवशी नव्हतो 8 तारखेला, त्या दिवशी महापालिकेचे अधिकारी मगदूम, अण्णासाहेब मगदूम व घोरपडे हे कंपाऊंड, झाडे व घर पाडण्यासाठी बुलडोजर घेऊन आले होते. पण या कारणामुळं काय झालं की माझ्या मिसेसला सांगता न येण्यासारखे आजार चालू झालेले आहेत लेडीजचे. शिवाय माझ्या अपंग मुलाला पण त्रास व्हायला लागला आहे आणि माझ्या घरच्या आईंना पण त्रास व्हायला लागला आहे, सगळ्यांना त्रास व्हायला लागला आहे. जर माझी कागदपत्र जर ओरिजिनल असतील तर माझ्यावर कारवाई, मी दोषी नसताना माझ्यावर कारवाई का? आणि ज्यांची कागदपत्र खोटी ठरलेत मग त्याच कागदपत्रांच्यावरती महापालिका कशी काय माझ्यावर ॲक्शन घेऊ शकते? आणि जर त्यांची कागदपत्र खोटी आहेत तर आलेल्या सर्व नोटिसा ह्या रद्द झाल्या पाहिजेत. आणि ज्यांची कागदपत्र खोटी आहेत आणि ज्यांना कागदपत्र खोटी तयार करण्यासाठी मदत केलेली आहे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कारण त्यांना गुंठेवारी प्रमाणपत्र कुठल्या कागदावरती दिलं त्या त्या अधिकाऱ्यांच्यावर आणि त्या समाधान बाळू मोहिते, नितीन मजले आणि मिलिंद साबळे यांच्यावर पहिल्यांदा कारवाई व्हायला पाहिजे, कारण त्यांनी बोगस कागदपत्र तयार केली आणि माझ्या विरुद्ध सादर केली. मी माझ्या पद्धतीनं आलेली सगळी कागदपत्र मी व्यवस्थित सादर करून मी गुंठेवारी प्रमाणपत्र घेतले, माझंच का रद्द कराय? आणि 28 फुटानंच मी बांधकाम कडेपर्यंत केलेलं आहे. हा माझा प्लॉट इथनं जे चालू होतोय तो कडेपर्यंत माझं आता जो समायिक बोल दिसतो तो माझ्या प्लॉटमधलाच 8 फुटाचा जे मी एक्स्ट्रा सोडलेला आहे 36 फुटातलं तो समायिक बोल दिसतो, त्यातूनच हे ये जा करतायत. पण नगरपालिकेला किंवा यांना खोटी कागदपत्र दाखवून बनावट बोगस सर्टिफिकेट केल्यानंतर त्यांना म्हणतात की माझ्या प्लॉटमध्ये 4 फूट रस्ता आहे, तर तो 4 फूट माझ्या प्लॉटमध्ये कसा आहे माझी कागदपत्र बघून त्यांनी तपासून माझ्यावरती ॲक्शन घेण्यात यावे किंवा त्यांच्यावर जर त्यांची खोटी कागदपत्र आहेत तर त्यांच्यावर पहिला ॲक्शन घेण्यात यावे. आणि माझं बांधकाम जर 2021चं आहे तर मागच्या बदलीचं पण बांधकाम हे 2021चंच आहे.
आणि हे जे बोगस बांधकाम दिसतंय हे सगळं बोगस कागदावर आहे. ह्यानं वयाच्या 15व्या वर्षी प्लॉट घेतला, 15व्या वर्षी प्लॉट घेतला आत्माराम भाऊ पाटणीची ज्याची जागाच नाही आहे. आणि आत्माराम भाऊ पाटणे हा 1996ला मयत झाला आहे. त्यामुळे हा प्लॉटच्या पहिलं बांधकाम काढलं पाहिजे. आणि त्यानंतर त्यांना जर रस्ता पाहिजे असेल मागच्या, तर त्यांना पण 2021चं बांधकाम आहे, माझं पण 2021चं बांधकाम आहे, तर त्यांना 8 फूट आत घेतलं पाहिजे, मग रस्ता तयार होईल तिकडच्या बाजूनं. कारण एकाच मालकानं रस्ता सोडणं, शेजाऱ्याकडनं रस्ता मागणं चुकीचं आहे. त्यांनी आपल्या मालकांच्याकडनं रस्ता मागितला पाहिजे.
ओके, बस.
सांगली मी जो प्लॉट घेतला आहे तो 36 बाय 120 स्क्वेअर फुटाचा आहे, पण माझं जे टोटल कंपाऊंड आणि बांधकाम आहे ते 28 फुटामध्ये आहे. मीच माझ्या प्लॉटमधनं 8 फूट एक्स्ट्रा सोडलेलं आहे. हे जे ते समोरचं पलीकडच्या बाजूला जे उत्तरेकडच्या बाजूला माझ्या प्लॉटला दिसतंय ते सगळ्यांचं तिकडच्या बाजूनं दाबल्यानंतर किंवा अतिक्रमण झालेलं आहे माझ्या सोडलेल्या प्लॉटवरती. जे काय आता तुम्हाला सामायिक बोल दिसतो हा माझ्या प्लॉटमधनंच जात आहेत आणि नगरपालिकेकडे खोटी कागदपत्र दाखल करून माझ्याच प्लॉटमधनं रस्ता काढायसाठी प्रेशर काय करतायत. आणि जे खोटे कागदपत्र दाखल केले 2021ला त्यांना जे हे गुंठेवारी प्रमाणपत्र मिळालं ते 2000 सालच्या खरेदी पत्रावरती, 2000 सालचं जे खरेदी पत्र आहे ते आत्माराम भाऊ पाटणे यांच्याकडनं समाधान बाळू मोहिते यांनी घेतलं होतं.
Okay,
समाधान बाळू मोहिते यांचं कागदपत्र जर चेक केली तर व्यवस्थित माणूस वारला 1996ला आणि त्याच्याकडनं यांनी 2000 साली खरेदी दस्त करून घेतला, खरेदी पावती करून घेतली आणि त्यावर गुंठेवारी प्रमाणपत्र महापालिका देते. महापालिका देते म्हणजे महापालिकेचे अधिकाऱ्यांच्या सामील होऊन माझ्या प्लॉटवरती त्यांनी रस्ता करायला बघायला लागलेत, कारण रस्ता हा तिकडच्या प्लॉटमध्ये द्यायला पाहिजे त्यांना.
बोला.
जर महापालिकेनं माझी योग्य ती कागदपत्र बघून मला योग्य तो न्याय नाही दिला तर मी महापालिकेच्या समोर आमरण उपोषण करणार आहे. आणि तरी देखील मला जर न्याय मिळत नसेल तर मी माझ्या कुटुंबासमवेत महापालिकेच्या समोर आत्मदहन करणार आहे.